नमस्कार मित्रांनो, तर आज 15 दिवस झाले व्हिडिओ काढला ना, कंप्लीट 15 दिवस होऊन गेले तसे तर. तर चला मग आज जरा टाईम भेटला, चला म्हणजे येवा जसं पाणी गिनी टाकून. तर इथं पाणी टाकायला आलो, डुकरानं असं एक नारळाचं झाड पण ठेवलं नाही, सगळं शाटच केले. तुम्हाला दाखवतो, हे बघा, इथलचं तर बुडापासून काढले, हे दांड केलं तर पाण्याला असं इथलचं काढलं, पुन्हा हे पण काढलं, इथं हे पण बुडापासून काढले. हे बघा, काही ठुलं नाही इथं पण. हे बघा, हे एक हे पण हाणले. अजून इथले समोरचे बी दोन्ही दोन्ही म्हणजे एक पण नारळ सोडलं नाही, शाटच केलेत पुरे. हे बघा, याचं फक्त वाळलेलं पान राहिले इकडे. हे सगळ्यात मोठं नारळ होतं त्याचे. हे बघा, बदामाचे पानं पण आणले. तर नेमकं आता करावं काय, काय बंदोबस्त लावा तेच मेळ लागेना. म्हणजे असं झाडं दिसत नाही, पहिले कसे झाडं दिसत होते, आता एक झाड पण दिसत नाही. त्याला आता पर्याय पण नाही काही. काट्या म्हणलं बुडाला जसे उकरू लागली, काट्या टाकल्या होत्या, सगळं धिंगाणाच केलं आहे. तर आता याला तर काही पर्याय नाही तसा, तर सगळे बरोबर हे करणं. <clears throat> बारीक पण झाडं सोडले नाही, नारळ मोठमोठ्याला पाण्यात सगळे हे केले, सेट केलेत. जे बारीक बारीक आहेत ते बराबर एका लेवलनं करावं लागते. काट्या पिट्या लावावं लागते त्याला. तर काय आता तसा तर पर्याय नाही काही. तर आता पाणी पण गेलं कॅनलचं, तेच आता त्याच्यामुळे झालं म्हणलं एकदा चला झाडं पाणी टाकावं. काल 2-3 झाडाला पाणी टाकलं होतं, उशीर झाला तर आता टाकावं. पण काय सगळा राडा दिसला, आता काय मूड ऑफ झाला सध्या, पाणी टाकून उपयोग पण नाही आता काही.
तर चला आता करतो तेच, घेतो उचलून सगळं साफसफाई करा. इथून असे सगळे झाडं दिसत होते, फक्त ते कडीचे दिसायले आता. हे बारीक बारीक सगळे शॅटच केलेत. त्याला कॅनलला पाणी आलं म्हणून असं मातून दोंड केलं तर असं मस्त दिसू राहिले नारळ झाड. तर जाऊ दे आता, काय झालं गेलं त्याला पर्याय नाही. तर घेतो उचलून ते पानं जातो घरी आता. काय पाणी टाकून पण मजा नाही काय आता. तर चला थोडं आवरीतो पसारा, हा जातो घरी. काय चांगलं आखाडा या असल्यास काही झाडं लावण्यात मजाच नाही, कारण डुकरांनी सगळी राखरांगोळ करून टाकली. तर चला आता जातो घरी, बघावं दुसरे काम. आता इकडे याचं काही कामच राहील ना आता. तर चला मग, आपलं नुकसान तर झालं आता, काय विषय तर नाही. बरं चला, लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे काय एखादा पर्याय जर असेल तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.